मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar. मित्रांनो, 10 नोव्हेंबरला नवी दिल्लीमध्ये, भारताच्या राजधानीमध्ये लाल किल्ल्याजवळ, जी आपल्या देशाची शान आहे, आपलं प्राईड आहे, ज्या ठिकाणी दर 15 ऑगस्टला भारताचे पंतप्रधान संपूर्ण देशाला संबोधतात, त्या लाल किल्ल्याच्या जवळ जे मेट्रो स्टेशन आहे त्या मेट्रो स्टेशनच्या आसपास संध्याकाळी पार्किंगमध्ये एक बॉम्ब ब्लास्ट झाला. आणि तो जो बॉम्ब ब्लास्ट होता त्यानंतर आपल्या ज्या केंद्रीय तपास यंत्रणा होत्या त्यांनी ह्या सगळ्या बॉम्ब ब्लास्टचे आणि त्याच्या मुळाशी कोण आहे या सगळ्यांचे धागे दोरे जे आहेत ते उलगडायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, काल साधारणतः हा बॉम्ब ब्लास्ट झाल्यानंतरच्या 48 तासानंतर केंद्र सरकारकडनं अधिकृतरित्या घोषणा केली गेली की हा जो बॉम्ब ब्लास्ट होता हा ॲक्ट ऑफ टेरर होता. ओके, हे दहशतवादी कृत्य होतं. काल पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली कॅबिनेट कमिटी ऑन सेक्युरिटीची अत्यंत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यामध्ये केंद्रीय गृहमंत्री होते, केंद्रीय संरक्षण मंत्री होते. आणि ह्या बैठकीनंतर केंद्रीय मंत्री वैष्णव यांनी ज्या वेळेला पत्रकार परिषदांना किंवा पत्रकारांशी संबोधताना त्यांनी या बैठकीचा वृत्तांत सांगितला, त्यावेळेला त्यांनी या बॉम्ब ब्लास्टचा उल्लेख हा ॲक्ट ऑफ टेरर अशा पद्धतीने केला. आणि त्याच पद्धतीने हे पण सांगायला ते विसरले नाहीत की या संदर्भामध्ये आमचं जे धोरण आहे हे प्रामुख्याने झिरो टॉलरन्सचं धोरण आहे. मित्रांनो, आता हे दहशतवादी कृत्य होतं हे आता स्पष्ट झालेलं आहे. काल भारताकडनं या बॉम्ब ब्लास्टला जो 10 नोव्हेंबरला झालेला होता त्याला दहशतवादी कृत्य म्हणून घोषित केलं जातं. आणि दुसरीकडे आपला शेजारी देश Pakistan, लक्षात घ्या की या बॉम्ब ब्लास्टच्या पाठीशी असणारी जी जैश ए मोहम्मद सारखी संघटना आहे, पाक पुरस्कृत दहशतवादी संघटना आहे, ही पाकिस्तानचीच आहे. ही पाकिस्तानला या संघटनेकडनं आर्थिक, नैतिक, राजनैतिक सगळ्या प्रकारचं समर्थन हे मिळत असतं. आणि गेल्या 20 वर्षांपासून भारतामध्ये घडलेल्या सगळ्या प्रमुख बॉम्ब ब्लास्टमध्ये जैश ए मोहम्मदचा हात होता, हे देखील आता उघडकीला आलेलं आहे. त्याच पाकिस्तानने काल स्टेट ऑफ वॉरची घोषणा केली. मित्रांनो लक्षात घ्या, एकीकडे भारतामध्ये या बॉम्ब ब्लास्टला ॲक्ट ऑफ टेरर म्हणून संबोधलं जातं आणि दुसरीकडे पाकिस्तानमध्ये स्टेट ऑफ वॉरची घोषणा केली जाते. मित्रांनो, ही जरी स्टेट ऑफ वॉरची घोषणा पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी तालिबानला उद्देशून केलेली असली तरी हा जो टायमिंग आहे आणि ह्या टायमिंगमधला जो परस्पर संबंध आहे, एक ऑर्गॅनिक लिंक आहे, ही लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. कालच पाकिस्ताननी याची घोषणा का केली? खरं तालिबानबरोबरचा त्यांचा जो संघर्ष चालू आहे हा संघर्ष अतिशय जुना आहे. गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये एक पद्धतीचं युद्ध चालू आहे, एकमेकांवरती हल्ले चालू आहेत.
एवढंच नाही तर पाकिस्तानला दहशतवादी हल्ले पण नवीन नाही आहेत, पण असं असताना पाकिस्तानकडनं अधिकृतरित्या ऑफिशियली डिक्लेअर केलं जातं की आम्ही स्टेट ऑफ वॉर सिच्युएशनमध्ये आहोत आणि ही स्टेट ऑफ वॉर सिच्युएशन तालिबानच्या संदर्भात असली तरी निश्चितपणे या घोषणेचा संबंध भारताने जो 10 नोव्हेंबरला बॉम्ब ब्लास्ट झाला त्याला ॲक्ट ऑफ टेरर म्हणून घोषित केल्यानंतर ज्या इव्हेंट्स घडता आहेत, ज्या पद्धतीने ऑपरेशन 2.0ची सुरुवात होईल का अशा प्रकारची शक्यता आहे आणि त्याच वेळेला पाकिस्तानकडनं अशा पद्धतीची घोषणा केली जाते. मित्रांनो, ह्या टायमिंग संदर्भात आपण आत्ता बोलूच, मात्र भारताने याला ॲक्ट ऑफ टेरर म्हणून घोषित केल्यानंतर भारताची पुढची लाईन ऑफ ॲक्शन काय असेल हे देखील आपल्याला सगळ्यांना समजून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो की भारताचा एकूणच दहशतवादाचा सामना भारत गेल्या 3 दशकांपासून करतोय. 1989पासनं पाकिस्तान पुरस्कृत प्रॉक्सी वॉर हाचा सामना हा भारताला करावा लागतो आहे. यापूर्वी भारत आणि पाकिस्तानमध्ये जे संघर्ष झाले त्या संघर्षामध्ये भारताने पाकिस्तानला धूळ चाकली. त्यामुळे पाकिस्तानला ही गोष्ट समजून आली की भारतासारख्या देशाबरोबर समोरासमोर युद्ध करणं हे आपल्याला परवडणारं पण नाही आहे आणि त्यामध्ये आपला टिकाव पण लागणार नाही आहे. त्यामुळे जनरल झियाउल हक यांच्या काळामध्ये प्रामुख्याने पाकिस्तानने भारताबरोबर प्रॉक्सी वॉर कशा पद्धतीने सुरू करता येईल आणि मग भारताला भारताचे लचके ह्या प्रॉक्सी वॉरच्या माध्यमातून कशा पद्धतीने करता येईल. लक्षात घ्या की वॉर जेव्हा होतो तेव्हा युनिफॉर्ममधली माणसं समोरासमोर येतात, पण युनिफॉर्म न घालता जी माणसं समोरासमोर येतात त्याला आपण म्हणतो प्रॉक्सी वॉर. आणि हे प्रॉक्सी वॉर पाकिस्तानने टेरर ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून करायला सुरुवात केली आणि त्यासाठी ज्या पद्धतीच्या संघटना ह्या पाकिस्तानमध्ये निर्माण झाल्या, विशेष करून मग जैश ए मोहम्मद असेल, लष्कर ए तय्यबा असेल, यांनी भारतामध्ये धुमाकूळ घालायला सुरुवात केली. त्यामुळे भारत गेल्या 3 दशकांपासून पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाचा सामना करतोय. या दहशतवादाच्या संदर्भात भारताचं जे धोरण आहे हे धोरण 3 वेळा त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. हा बदल आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे हा जो ॲक्ट ऑफ टेरर ज्याचा मी उल्लेख सुरुवातीला केलेला आहे त्याचे परिणाम काय होणार आहेत हे आपल्याला लक्षात येईल. या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा भारतामधले जो धोरणात्मक बदल झाला तो 1998 नंतर झाला, 1998 नंतर झाला. 1998ला भारताने अणुपरीक्षण केलं, पोखरणमध्ये दुसरं अणुपरीक्षण होतं आणि त्यानंतर भारताने स्वतःला अण्वस्त्रधारी देश म्हणून घोषित केलं. परंतु हे करत असताना तत्कालीन भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी 1999मध्ये भारतीय संसदेमध्ये भारताचं अणुधोरण देखील घोषित केलं.
बघा, भारत हा किती जबाबदार देश आहे आणि भारताला आपले कर्तव्य देखील कसे माहिती आहे. आपण शांतताप्रिय देश आहोत, आपण अण्वस्त्र आपल्याकडे बाळगतो, परंतु आपण अणुधोरण तयार करणारा जगामध्ये फार कमी देश आहेत मित्रांनो की ज्यांचं स्वतःचं न्यूक्लिअर पॉलिसी आहे, अणुधोरण आहे, त्यापैकी भारत एक आहे. 1999ला अटल बिहारी वाजपेयी यांनी भारतीय संसदेमध्ये आपल्या अणुधोरणाची घोषणा केली आणि त्या घोषणेमध्ये स्पष्ट करण्यात आलं की भारत कधीही अण्वस्त्रांचा वापर पहिल्यांदा करणार नाही. भारताचे अण्वस्त्र हे स्वरक्षणासाठी आहेत. जर आमच्यावरती कोणी अण्वस्त्रांनी हल्ला केला तर आपण त्याचा प्रतिकार हा अण्वस्त्रांनी करू, पण भारत स्वतःहून कधीही पहिल्यांदा अण्वस्त्रांचा वापर करणार नाही. त्यानंतर पाकिस्ताननी तात्काळ न्यूक्लिअर टेस्ट केलं. पाकिस्ताननी पण स्वतःला अण्वस्त्रधारी देश म्हणून घोषित केलं, मात्र पाकिस्ताननी कोणतंही अणुधोरण तयार केलेलं नाहीये. किंबहुना पाकिस्ताननी असं सांगितलं की भारताकडनं कोणतंही ॲक्शन आमच्या विरोधामध्ये झाली तर आम्ही त्याचं प्रतिकार हा अण्वस्त्रांनी करू. त्यामुळे भारताकडे अणुधोरण आहे, पाकिस्तानकडे अणुधोरण नाही आहे. भारताने हे सगळी नैतिक जबाबदारी आपल्यावर टाकून घेतलेली आहे. हे आपलं कर्तव्य आहे की आपण अण्वस्त्रांनी पहिले मारा करणार नाही आणि पाकिस्तान मात्र अशा कोणत्याही जबाबदारीतनं मुक्त आहे. मित्रांनो, याच गोष्टीचा फायदा पाकिस्ताननी केला आणि पाकिस्ताननी दहशतवादाच्या माध्यमातून भारताचे लचके तोडायला सुरुवात केली. 2001मध्ये भारतीय संसदेवरती देखील त्यांनी हल्ला केला. त्यानंतर सिरीज ऑफ बॉम्ब ब्लास्ट केले. मग तो मुंबई असेल, पुण्यामध्ये असेल, दिल्लीमध्ये असेल, भारतातल्या प्रमुख शहरांमध्ये असेल, अनेक गर्दीच्या ठिकाणी असेल, धार्मिक स्थळं असतील, या सगळ्या ठिकाणी टार्गेट करायला सुरुवात केली. मात्र आपलं धोरण होतं संयम बाळगण्याचं, ज्याला आम्ही सायकोलॉजिकल रिस्ट्रेन असं म्हणतो. आणि मग पाकिस्ताननी आपलं न्यूक्लिअर ब्लॅकमेलिंग करायला सुरुवात केली आणि मग त्यांनी सांगितलं की आपण जर ह्या दहशतवादी कृत्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला किंवा POKमध्ये जे लॉन्च पॅड आहेत जैश ए मोहम्मद किंवा लष्कर ए तय्यबाचे, त्याला जर आपण उद्ध्वस्त करण्याचा विचार केला तर आम्ही अण्वस्त्रांनी उत्तर देऊ. त्यामुळे भारत सातत्याने विचार करत होता, भारताकडे अण्वस्त्र आहे, पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहे, त्यामुळे याचं अणुयुद्धामध्ये रूपांतर व्हायला नको. त्यामुळे भारत शांतपणे हे लचके जे होते ते सहन करत राहिला आणि पाकिस्तान लचके तोडत राहिला. निष्पाप भारतीयांचे जीव प्राण जात झाले. मग दहशतवादी हल्ले झाल्यानंतर आपण त्याचं निषेध करणं याच्या पलीकडे जाऊ शकलो नाही. पण मित्रांनो, ह्या धोरणामध्ये अतिशय महत्त्वाचा बदल 2014 नंतर घडून आला आणि 2014 नंतर आपण लक्ष्मण रेषा आखायला सुरुवात केली, ज्याला ड्रॉइंग the red lines असं म्हणतात. आणि मग आपण स्पष्ट केलं की जर पाकिस्ताननी आपली हद्द क्रॉस केली, आपलं लिमिट क्रॉस केलं, लक्ष्मण रेषा क्रॉस केली, तर आम्ही पाकिस्तानला जशास तसं उत्तर हे आम्ही देणार आहोत. आणि त्यानुसार आपण बघतो की मग तो पठाणकोटचा हल्ला असेल किंवा पुलवामाचा हल्ला असेल, त्यानंतर आपण ज्या पद्धतीचे आपण पाकिस्तानच्या विरोधामध्ये ॲक्शन्स घेतल्या, ज्याला आंतरराष्ट्रीय कायद्याच्या भाषेमध्ये प्री एम्प्टिव्ह अटॅक असं म्हणतात. प्री एम्प्टिव्ह अटॅकचा अर्थ असा आहे की आमच्यावरती भविष्यामध्ये ज्या लॉन्च पॅडवरनं हल्ले होत आहेत किंवा होणार आहेत त्यांना हल्ल्याच्या पूर्वीच उद्ध्वस्त करणं, याला प्री एम्प्टिव्ह अटॅक असं म्हटलं जातं. आणि मग भारताने आपलं जे दुसरं धोरण आहे ते प्री एम्प्टिव्ह अटॅक म्हणजेच पुलवामानंतर असेल किंवा पठाणकोटनंतर भारताने केलेल्या ज्या कारवाया होत्या या प्रामुख्याने प्री एम्प्टिव्ह अटॅक या संकल्पनेवरती, तत्वावरती, धोरणावरती आधारलेल्या होत्या. हा भारताचं दुसरं दहशतवादासंदर्भातलं धोरण होतं. आणि तिसरं जे भारतातलं दहशतवादासंदर्भातलं धोरण होतं ते ऑपरेशन सिंदूर नंतर अधिकृतरित्या घोषित केलेलं होतं आणि ते धोरण होतं every act of terror is an act of war. म्हणजे दहशतवादाचं कोणतंही कृत्य हा युद्धाचं आव्हान मानलं जाईल, ही युद्धाची कारवाई मानली जाईल आणि ज्या पद्धतीने युद्धामध्ये प्रतिकार केला जातो त्याच पद्धतीने प्रतिकार केला जाईल. आता हे आपलं अधिकृत धोरण आहे दहशतवादाच्या संदर्भातलं. त्यामुळे मित्रांनो, ज्या वेळेला केंद्रीय मंत्री वैष्णव यांच्याकडनं ही घोषणा केली जाते की ही ॲक्ट ऑफ टेरर आहे, त्यामुळे मग आता याला ॲक्ट ऑफ वॉर म्हणून जेव्हा आपण घोषित करणार आहोत त्यावेळेला operation sindoor 2.0 हे भारत सुरू करणार का या संदर्भामध्ये चर्चा सुरू झाली आहे. त्या संदर्भातल्या बैठकांना वेग हा दिल्लीमध्ये आलेला आहे आणि पाकिस्तानला घाम फुटलेला आहे. आणि तो घाम यासाठी फुटलेला आहे की आज जर आपण पाकिस्तानची अवस्था, कारण पाकिस्तान याची कल्पना आहे की भारत याचं 100% उत्तर देणार, भारत याला ॲक्ट ऑफ टेररला ॲक्ट ऑफ वॉर म्हणून संबोधणार. आणि पंतप्रधान मोदींनी भूतानमध्ये अगदी काही दिवसांपूर्वी जेव्हा ते गेले होते, हा 10 नोव्हेंबरचा हल्ला झाला त्यानंतर त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की या हल्ल्याच्या मुळाशी आम्ही जाणार आणि त्याच्या पाठीशी हे षडयंत्र ज्यांनी रचलेलं आहे त्यांना आम्ही शिक्षा देणार म्हणजे देणार. त्यामुळे पाकिस्तानला याची कल्पना आहे की येत्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारच्या हालचाली होऊ शकतात. त्यामुळे बिथरलेल्या पाकिस्ताननी स्टेट ऑफ वॉरची घोषणा करून टाकली. आणि हे स्टेट ऑफ वॉरच्या घोषणेला एक कारण ठरलं, ते म्हणजे ज्या वेळेला भारतामध्ये 10 नोव्हेंबरला एक ब्लास्ट झाला, त्यानंतर 11 नोव्हेंबरला पाकिस्तानमध्ये हायकोर्टच्या बाहेर एक ब्लास्ट झाला. सुरुवातीला ठरल्याप्रमाणे किंवा ज्याला आपण प्रिफिक्स्ड असं म्हणतो किंवा पाकिस्तानची काही ठरलेले वाक्य आहेत की याच्या मागे भारत आहे, पण नंतर तहरीकी तालिबान पाकिस्तानने याची जबाबदारी घेतली आणि मग नंतर त्यांच्या संरक्षण मंत्र्यांनी आम्ही स्टेट ऑफ वॉरमध्ये आहोत अशा प्रकारची घोषणा केली. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या वेळेला एखादा देश स्टेट ऑफ वॉर अशा प्रकारची घोषणा करतो, केवळ ती घोषणा त्यांच्या अंतर्गत कारभाराशी निगडीत नसते, तर याला काही कायदेशीर, विशेष करून आंतरराष्ट्रीय कायद्याचा आधार असतो. आणि हे प्रामुख्याने आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की पाकिस्ताननी कालच स्टेट ऑफ वॉरची घोषणा ही का केलेली होती. खरं तर तालिबानबरोबरचा त्यांचा संघर्ष गेल्या काही महिन्यांपासून चालू आहे. त्यामध्ये काही इस्लामिक देशांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, चर्चेच्या फेऱ्या झाल्या, पण त्याही अपयशी ठरलेल्या आहेत. आता जो स्वतंत्र पख्तुनिस्तान निर्माण करण्यासाठी तालिबाननी कस बांधलेला आहे आणि त्यासाठी तहरीकी तालिबान पाकिस्तान सातत्याने पाकिस्तानवरती हल्ले करते आहे. दुसरीकडे बलुचिस्तानचा लिबरेशनचा, मुक्तीचा लढा अत्यंत तीव्र झालेला आहे. गिलगिट बाल्टिस्तानमध्ये संघर्ष वाढतो आहे. POKमध्ये काही एक दोन महिन्यांपूर्वी प्रचंड मोठे प्रोटेस्ट झाले आणि या प्रोटेस्टमध्ये पहिल्यांदा पाकिस्तानमधनं फुटून निघण्याच्या घोषणा ह्या प्रामुख्याने केल्या गेल्या. त्यामुळे पाकिस्तानला याची पूर्ण कल्पना आहे की जर भारताने ऑपरेशन सिंदूर सुरुवात केली तर भारत हा प्रामुख्याने भारताच्या पश्चिमेकडनं अटॅक करेल, पण भारताच्या पूर्वेकडनं त्याच वेळेला तालिबान अटॅक वाढवू शकतो. बलुचिस्तान सुद्धा आपली चळवळ जी बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट आहे त्या पण आपल्या ॲक्टिव्हिटी वाढवू शकतात. गिलगिट बाल्टिस्तान, POK सगळीकडनं प्रोटेस्ट होऊ शकतो आणि पाकिस्तानचे तुकडे पडल्याशिवाय राहू शकत नाही, याची भीती पाकिस्तानला आहे आणि त्यामुळे त्यांनी स्टेट ऑफ वॉर हे घोषित केलं आहे. याचा लिगल अँगल लक्षात घ्या. ज्या वेळेला एखादा देश अशा प्रकारे स्टेट ऑफ वॉर हे घोषित करतो त्या त्या वेळेला त्याचा रेफरन्स आंतरराष्ट्रीय मानवतावादी कायदा, ज्याला इंटरनॅशनल ह्युमॅनिटेरियन लॉ याच्याशी त्याचा संबंध असतो. अशा वेळेला जर सिव्हिलियन कॅज्युअलिटीज झाल्या तर त्या सिव्हिलियन कॅज्युअलिटीजला म्हणजे नागरिकांच्या हत्यांना प्रामुख्याने वॉर क्राईम्स म्हणून गृहीत धरलं जातं. त्यामुळे पाकिस्तानला भीती आहे की जर उद्या भारताने अटॅक केला, ऑपरेशन 2.0 सुरू झालं, तर आपण सांगू शकतो की बघा भारताच्या अटॅकमध्ये सिव्हिलियन्स मरतायत, म्हणजे वॉर क्राईमसाठी भारताला गुन्हेगार धरलं जाऊ शकतं. अशा दृष्टिकोनातनं पाकिस्ताननी खेळी केलेली आहे, हे विसरून चालणार नाही. याचा international law, international humanitarian लॉच्या पर्स्पेक्टिव्हमधनं विचार केला जाणं अत्यंत गरजेचं आहे. लक्षात घ्या, जेव्हा एक दोन देशांमध्ये संघर्ष सुरू होतो तेव्हा त्या संघर्षाचे काही स्तर असतात, ज्याला एस्केलेशन लॅडर असं म्हणतात. एस्केलेशन लॅडरचे स्तर असतात, कोणत्या स्तरापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो एखाद्या वॉरला. तशा पद्धतीने जर विचार केला तर पाकिस्तान 24 तास पण भारतापुढे खरं तर टिकू शकत नाही. कन्व्हेन्शनली असेल, न्यूक्लिअरली असेल, एअरफोर्सच्या दृष्टीने असेल, आपण पाकिस्तानच्या कितीतरी पटीने पुढे आहोत. आणि म्हणूनच ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान ह्याच बिथरलेल्या पाकिस्तानकडनं सातत्याने डोनाल्ड ट्रम्पला कॉन्टॅक्ट केला गेला, त्याच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट केला गेला आणि भारताने एस्केलेशन स्तर जसे वाढवायला सुरुवात केली तसा पाकिस्तान बिथरला, कारण पाकिस्तानचा टिकाव लागणार नव्हता. म्हणून शहबाज शरीफ असेल, आसिम मुनीर असेल, हे डोनाल्ड ट्रम्पच्या टीमच्या संपर्कामध्ये होते. ते त्यांना होते की तुम्ही मध्यस्थी करा आणि भारताला सांगा, आम्हाला सांगा, कसंही करून ऑपरेशन सिंदूर थांबवणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प हे पाकिस्तानच्या टीमच्या बरोबर होते आणि मग पाकिस्तानच्या DGMOकडनं आमच्या DGMOला विनंती केली जाते आणि मग त्या विनंतीला भारताकडनं रिस्पेक्ट दिला जातो आणि ऑपरेशन सिंदूर हे पॉज होतं, ते थांबत नाही, पॉज केलं जातं. लक्षात घ्या, त्यावेळेला देखील पाकिस्तानची अवस्था अत्यंत वाईट झालेली होती आणि ते शहबाज शरीफचे जे स्टेटमेंट आहे जे नंतर आले त्याच्यावरून आपल्याला स्पष्ट होतं की ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील पाकिस्तानचा अजिबात टिकाव लागलेला नव्हता. आता त्यांना प्रचंड भीती आहे की आता केवळ त्यांचा भारताबरोबर सामना होणार नाहीये, तर तिकडनं त्यांच्या पूर्वेकडनं सगळ्यात त्यांच्या पश्चिमेकडनं रादर पाकिस्तानच्या त्यांना आणखीन एका प्रचंड मोठ्या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे आणि तो आहे तहरीकी तालिबान पाकिस्तानचा, बलुचिस्तानचा, गिलगिट बाल्टिस्तानचा आणि मग POKमधला. कारण जर परत भारताने ऑपरेशन 2.0 जर सुरू केलं तर हे सगळे त्यांच्या अंतर्गत जे संघर्ष आहे ते प्रचंड उफाळून बाहेर येणार आहेत आणि ते जर उफाळून बाहेर आले तर पाकिस्तानचा टिकाव लागणार नाहीये. म्हणून पाकिस्ताननी भीतीपोटी State Of War हे डिक्लेअर केलेलं आहे, त्यांच्या सैन्याला अलर्ट राहायला सांगितलेलं आहे. आणि आता मित्रांनो प्रश्न असा पडतो की भारताने ऑपरेशन 2.0 सुरू करावं का? हा अत्यंत कळीचा प्रश्न, हा तुमच्याही मनामधला प्रश्न आहे, आपल्या सगळ्या सर्वसामान्य भारतीयांमधला हा प्रश्न आहे. कारण आपलं हे ऑफिशियल धोरण आहे की act of terror is an act of war. त्यामुळे आता आपण पाकिस्तानला उत्तर देणार का? तर मित्रांनो, भारताने या बाबतीमध्ये पाकिस्तानला उत्तर द्यायला हवं. लक्षात घ्या, आजची आंतरराष्ट्रीय परिस्थिती अशी आहे की कोणताही देश कोणाच्याही बरोबर यायला तयार नाहीये. जेव्हा रशिया युक्रेन युद्ध सुरू व्हायचं होतं त्यावेळेला अमेरिकेने खुद्द सांगितले की जर रशियाने युक्रेनवरती अटॅक केला तर आम्ही प्रत्यक्ष युक्रेनच्या मदतीला येऊ. आज हे युद्ध संघर्ष सुरू होऊन 3 वर्ष उलटून गेलेले आहेत, पण अमेरिकेची प्रत्यक्ष इन्व्हॉल्वमेंट या वॉरमध्ये नाही आहे. मित्रांनो, परिस्थिती, आंतरराष्ट्रीय परिस्थिती, अर्थकारण खूप बदललेलं आहे. जगांना पोस्ट कोरोना फेजमध्ये प्रचंड आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतोय. इतर देशांमध्ये काय चाललंय याची त्यांना घेणं देणं नाहीये. प्रत्येक देश स्वतःविषयी विचार करतोय. America first, England first, France first, even Bharat म्हणतोय इंडिया फर्स्ट. हे सगळे देश केवळ स्वतःविषयी विचार करायला लागलेत. त्यामुळे एक बाब लक्षात घेणं गरजेचं आहे की जर आपल्याला कोणता त्रास झाला, चीनकडनं असो पाकिस्तानकडनं असो, त्याचा सामना आपल्यालाच करावा लागणार आहे. आपल्याला इतर देश मदतीला येतील अशी परिस्थिती, जागतिक परिस्थिती आता अजिबात राहिलेली नाही आहे. ज्या अमेरिकेबरोबर आपले घनिष्ठ संबंध होते डोनाल्ड ट्रम्पच्या 9 महिन्यांच्या काळामध्ये, त्या संबंधांना देखील कुठेतरी दरार गेल्याचं आपल्याला दिसून येत आहे. ही परिस्थिती मित्रांनो पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध या दरम्यानची आहे, ज्या वेळेला आंतरराष्ट्रीय संस्था संघटना त्यांचा प्रभाव अत्यंत कमी झालेला होता आणि राष्ट्र बलशाली बनलेले होते, राष्ट्रीय महत्त्वाकांक्षा बलशाली बनलेल्या होत्या. ज्या राष्ट्राला वाटेल तो राष्ट्र ते करायचा. मित्रांनो, आज पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध याच्या दरम्यानची जे 20 वर्ष होतं तशाच प्रकारची परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. युनायटेड नेशन्स असेल, इतर सगळ्या संस्था संघटना असतील, मग G20 असेल, G7 असेल, या सगळ्या तुम्हाला कमकुवत होताना दिसत आहेत, प्रभावहीन होताना दिसत आहेत, राष्ट्र बलवान होताना दिसत आहेत. रशियाला वाटलं युक्रेनवरती अटॅक केला, उद्या चायनाला वाटलं तैवानवरती अटॅक चायना करू शकतो. या प्रकारची परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये भारताने केवळ आपल्या आपल्या हितसंबंधांचा विचार केला पाहिजे आणि भारताला हा संघर्ष स्वतःच सगळा करावा लागणार आहे, मग तो चीनबरोबर असेल किंवा पाकिस्तानबरोबर असेल. पण मित्रांनो लक्षात ठेवा, आपण सातत्याने सातत्याने भारत स्टेट ऑफ वॉरमध्ये राहिलेला आहे, कारण आपण दहशतवादाचा सामना करतोय. चीनला शेवटचं युद्ध करावं लागलं 1979ला. 1979चं व्हिएतनामबरोबरचं चीनचं युद्ध झालं, त्यानंतर चीनला कधी युद्ध करावं लागलेलं नाही आहे. त्यामुळे चीनच्या सैन्याला देखील युद्धाचा अनुभव नाही आहे. पण लक्षात घ्या, आपण सातत्याने दहशतवादाचा सामना करावा लागतोय. हाय अल्टिट्यूडमध्ये वॉर करणं, जो गुरिला टॅक्टिक्सचे वॉर आहेत, यामध्ये भारताचं एक्सपर्टीज आहे. हे मित्रांनो लक्षात घ्या. याची दखल, याची समज ही अमेरिकेला देखील आहे. म्हणून अमेरिका अफगाणिस्तानमध्ये भारतीय सैन्यांना बोलवत होता, इराकमध्ये भारतीय सैन्यांना बोलवत होता, कारण गुरिला वॉरफेअर टॅक्टिक्समध्ये, हाय अल्टिट्यूड वॉरफेअर टॅक्टिक्समध्ये भारत अतिशय पुढे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्यावं लागेल आणि हे उत्तर देत असताना केवळ आपल्या बलबुथ्यावरती ज्याला म्हणतो, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. मित्रांनो, म्हणूनच ज्या पद्धतीच्या हालचालींना वेग आता प्राप्त झालेला आहे, भारत operation sindoor 2.0च्या सुरुवात करण्याच्या मनस्थितीमध्ये असल्याच्या वातावरण निर्मिती होते आणि पाकिस्तान कमालीचा बिथरलेला आहे, पाकिस्तान कमालीचा घाबरलेला आहे आणि म्हणूनच त्यांनी स्टेट ऑफ वॉर हा डिक्लेअर केलेला आहे. म्हणून भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या 2.0च्या चर्चा आणि पाकिस्तानमधलं स्टेट ऑफ वॉर जरी त्यांनी तालिबानच्या विरोधामध्ये डिक्लेअर केलेलं असलं तरी यांच्यामध्ये सेंद्रिय संबंध आहेत, यांच्यामध्ये ऑर्गॅनिक रिलेशन्स आहेत आणि पाकिस्तान पुरता बिथरलेला आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.